मिरज शहरात आगामी सणाच्या निमित्ताने जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली शांतता कमिटीची बैठक मिरज शहर पोलीस स्टेशनमध्ये घेण्यात आली. यावेळी नागपूर घटनेच्या पार्श्वभूमीवर शहरात शांतता राखण्यासाठी उपाययोजना करण्यात आली असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली. तसेच सांगली मिरजेत हेल्मेट सक्तीबाबत नागरिकातून जनजागृती करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. शहरात सिग्नल व्यवस्थेबद्दल महानगरपालिका यांच्यासोबत समन्वय सुरू असल्याचे सांगितले.
या लेवलवर आपण रूट मार्च, त्याचबरोबर शांतता समिती यांचं आयोजन केलेलं आहे. सर्व नागरिकांना या आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो की आपण आगामी काळामध्ये जातीय सलोखा टिकवायचा आहे. कोणत्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. पोलीस विभागाने दिलेल्या सूचनांचं आपण पालन करा आणि जिल्हा प्रशासनाला आपण सहकार्य करा. आणि मिरज याकरिता जे सरकारी सी सी टी व्ही कॅमेरे आहेत त्या सर्वांची दुरुस्ती करून घेण्यात येत आहे. बऱ्यापैकी सर्व कॅमेरे आता कार्यान्वित आहेत आणि त्या कॅमेऱ्यांच्या मदतीने पोलीस विभागसुद्धा सर्व हालचालींवर लक्ष ठेवून आहे. कुठेही काही अनुचित प्रकार घडल्यास किंवा तशी शक्यता असल्यास पोलीस विभाग तात्काळ त्या ठिकाणी रिस्पॉन्ड करेल आणि निश्चितच या फुटेजचा वापर उपयोग भविष्यामध्ये पोलीस विभागाला खूप चांगल्या पद्धतीनं करता येईल. कारवाई आपल्याकडून करण्यात येत आहेत. या ठिकाणी जे आपले उपजिल्हाधिकारी आहेत तथा उपविभागीय दंडाधिकारी आहेत त्यांच्याकडूनही काही हद्दपारचे प्रस्ताव आम्ही पाठवण्यात आलेले होते, त्यावर ते आदेश काढत आहेत. त्याचबरोबर काही टोळ्या आहेत आरोपींच्या, तर त्यावरही पोलीस अधीक्षक या नात्यानं जे मला अधिकार प्राप्त आहेत त्यानुसार आपण हद्दपारीचे प्रस्ताव मंजूर करून त्यांनाही त्या ठिकाणी कारवाईंना सामोरं जावं लागेल. आता महानगरपालिकेकडून सिग्नल बसवण्याची किंवा ती कार्यान्वित करण्याची प्रक्रिया सुरू आहे. लवकरच आपल्या शहरामध्ये नवीन सहा ठिकाणी सिग्नल यंत्रणा उभी राहील आणि त्याचबरोबर जे हेल्मेट सक्तीऐवजी हेल्मेट हे कायद्यानुसार वापरणं हे बंधनकारक आहे. जी लोक हेल्मेट वापरणार नाहीत त्यांच्यावर आम्ही कायद्यानुसार कारवाई पण करणार आहोत. आणि माझं सर्व नागरिकांना या ठिकाणी पुन्हा एकदा नम्र आव्हान आहे की आपण स्वतः स्वतःच्या जीवाचं रक्षण करण्यासाठी आणि आपल्यावर कोणत्याही प्रकारे पोलीस विभागानं चुकीची कारवाई केली असा समज न बाळगता हेल्मेट वापरा आणि प्रशासनाला सहकार्य करा. संख्येमध्ये जेवढं आपल्याकडं मंजूर मनुष्यबळ सांगली जिल्हा पोलीस दलाकरिता आहे त्यानुसार आपल्याकडं पर्याप्त संख्येमध्ये सर्व मनुष्यबळ उपलब्ध पण आहे आणि जे काही किरकोळ जागांची रिक्तता आहे तीसुद्धा रिक्तता आपण आगामी काळामध्ये भरून काढणार आहोत. पण सध्या सर्वच पोलीस स्टेशनला आवश्यक तेवढा मॅनपॉवर त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जी वाहने आपल्या गस्त घालण्यासाठी लागतात तर तीसुद्धा सर्व पोलीस दलाच्या मंजूर संख्येइतकी आपल्याकडं उपलब्ध आहेत, त्यामुळे कुठेही तसाही तुटवडा नाही आहे.